जाफ्राबाद तालुक्यातील भारज बुद्रुक ग्रामपंचायत कार्यालयात डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी भारज बुद्रुक ग्रामपंचायत कार्यालयाचे सरपंच पती रामचंद्र तेलंग्रे यांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या प्रतिमेचे पूजन आणि पुष्पहार घालून अभिनंदन करण्यात आले. तसेच ग्रामसेवक चांदखा पठाण, उपसरपंच रफिक टेलर, रोजगार सेवक एम डी गायकवाड, तंटामुक्त अध्यक्ष विलास गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य गणेश तेलंग्रे, शंकर महाराज कोथलकर, राजू निकाळजे, समाधान डबे, गजानन दिलवाले, उस्मान खा पठाण व सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी आणि गावकरी मोठ्या संख्येत उपस्थित होते. दक्षवेध प्रतिनिधी ज्ञानेश्वर निकाळजे, जाफराबाद.
भारज बुद्रुक येथे ग्रामपंचायत कार्यालयाला आपण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांची प्रारंभिक जीवनाविषयी आपण आज जयंती साजरा करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. तसेच डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे उपराष्ट्रपती राहिलेले पहिले, तर त्यांची जयंती आपण साजरा करण्यासाठी इथे सर्वजण जमलेलो आहोत. तर ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सर्वच ग्रामपंचायतचे सदस्य व सर्वच गावचे प्रतिष्ठित व्यक्ती आणि सर्वच माझे कर्मचारी, सहकारी बांधव यांना मी स्वामी चक्रधर स्वामी जयंतीच्या आणि डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. तर सर्वांनी सरपंच, उपसरपंच आणि सर्वांनी सदस्यांनी, गावकऱ्यांनी येऊन डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेस आणि चक्रधर स्वामी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा असं मी सर्वांच्या वतीने आणि ग्रामपंचायतीच्या वतीने नम्र विनंती करतो. जयंतीबद्दल आणि डॉक्टर राधा सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर ते भारताचे पहिले उपराष्ट्रपती म्हणून त्यांनी पद भूषवलेलं आहे आणि ते फार उच्च असं शिक्षित आणि तज्ज्ञ ते होते आणि गणितात फार एक्सपर्ट होते. त्यांनी पी एच डी मिळवलेली आहे शिक्षणामध्ये आणि त्यांना लहानपणापासूनच शिक्षणाची फार अशी त्यांना आवड होती. शिक्षक होते, शिक्षकी पेशेतले माणसं होते. तर शिक्षकाबद्दल त्यांना आदर होता. तर त्यांनी जनतेला आवाहन केलं होतं आणि शिक्षकांना सुद्धा त्यांनी आवाहन केलं होतं, जर माझा वाढदिवस साजरा करायचा असेल तर माझा वाढदिवस साजरा करू नका. हा मी म्हणजे शिक्षक, शिक्षक म्हणजे माझे सारे बांधव, तर एक शिक्षकाचा वाढदिवस साजरा करा. तर आज शिक्षक दिन त्याच्यासाठी म्हटलेलं आहे. पाच सप्टेंबर शिक्षक दिन आपण साजरा का करतो? त्यांच्या म्हणण्यानुसार की माझा स्वतःचा वाढदिवस साजरा नाही करायचा, तर शिक्षकाचा वाढदिवस साजरा करायचा आणि त्यांना अशी उपमा द्यायची. आणि स्वामी समर्थ स्वामी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या जीवनासंबंधी सांगायचं म्हटलं तर त्यांचा जन्म, त्यांनी राजाचं पद सोडून सुद्धा ते राजवाड्याच्या बाहेर यायचे आणि गावोगावी रुग्णाची सेवा करत राहायचे. तर असं आणि ते नंतर मानव महानुभाव पंथाच्या श्रेयातून नंतर त्यांना बरेच ते त्यांचं बी त्यांनी कार्य केलेलं आहे.